पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे जम्मू kashmir संबंधित प्रश्नावर चर्चा सुरू झाल्यात. या सगळ्या परिस्थितीत kashmirचा इतिहास हा देखील महत्त्वाचा आहे. मुस्लिम राजवटीच्या आधीच्या इतिहासाबद्दल फार कमी जाणून घेतलं जातं, कारण जम्मू आणि kashmir या प्रदेशाचा प्राचीन इतिहास बराच मोठा आहे. परंतु तुर्तास या प्रदेशाच्या इतिहासातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रिटिशांनी हा प्रदेश चक्क पंच्याहत्तर लाख रुपयांना विकला होता. हो, विकला होता. यामागची नेमकी कारणं काय होती आणि हा प्रदेश नेमका कोणी विकत घेतला याविषयी घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. आता ब्रिटिशांनी हा प्रदेश नेमका का आणि कोणाला विकला या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इसवी सनाच्या सतराव्या आणि अठराव्या शतकात डोकावून पाहावं लागेल. दुर्राणी साम्राज्य इसवी सन सतराशे सत्तेचाळीस आणि अठराशे तेवीस मधील अफगाणिस्तानामधील एक महत्त्वाचं आणि शक्तिशाली इस्लामी साम्राज्य. या साम्राज्याची स्थापना अहमद शाह अब्दाली म्हणजेच अहमद शाह दुर्राणी यांनी केली होती आणि म्हणूनच या साम्राज्याला त्याच्या वंशावरून दुर्राणी साम्राज्य असं नाव मिळालं. दुसऱ्या बाजूला महाराजा रणजित सिंग हे शीख साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी सतराशे नव्याण्णवमध्ये लाहोर जिंकला, अठराशे दोनमध्ये अमृतसर, अठराशे तीनमध्ये पंजाब, अठराशे सहामध्ये लुधियाना आणि मग पेशावर, मुलतान, kashmir इत्यादी भाग जिंकून आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. त्यामुळे अठराव्या शतकाच्या पूर्वार्धापर्यंत शीख साम्राज्य हे भारतीय इतिहासातील बलशाली साम्राज्य ठरले. अफगाणी दुर्राणी साम्राज्याकडून kashmir हा प्रांत जिंकून महाराजा रणजित सिंह यांनी आपल्या साम्राज्याला जोडला होता. या सगळ्या कालखंडात गुलाब सिंग हे नाव चर्चेत आलं होतं. मूळचे जम्मूचे असलेले गुलाब सिंह हे लाहोरला महाराज रणजित सिंह यांच्या सेवेत रुजू झाले. त्याच कार्यकाळात मिया डिडो याने जम्मूतील शीख तळांवर वारंवार हल्ले केले. त्याला रोखण्यासाठी काही मोहिमा राबवण्यात आल्या, पण त्यात यश आले नाही. अखेर गुलाबसिंह यांच्या नेतृत्वाखाली शीख फौजेला पाठवण्यात आलं आणि मिया डिडो यांना पराभूत करण्यात गुलाबसिंह यांना यश आलं. याचा परिणाम अठराशे वीस साली महाराजा रणजित सिंह यांनी जम्मू प्रांत गुलाबसिंह यांना जहागीर म्हणून दिला. गुलाबसिंह यांनी लडाख जिंकल्यानंतर अठराशे एक्केचाळीस साली बाल्टिस्तान जिंकलं. लडाख आणि बाल्टिस्तान जिंकल्यामुळं गुलाबसिंह यांचे वर्चस्व kashmir खोऱ्यात निर्माण झालं. महाराजा रणजित सिंग यांचे अठराशे एकोणचाळीस साली निधन झालं. राज्यकारभार सांभाळण्यासाठी कोणीही सक्षम वारसदार नसल्यामुळं मधली काही वर्ष रक्तपात आणि गोंधळ सुरूच राहिला. पण अठराशे त्रेचाळीस साली महाराजा रणजित सिंह यांचा अल्पवयीन मुलगा दिलीप सिंह याला गादीवर बसवण्यात आलं. त्याची आई राणी जिंदन हिने राज्यपाल म्हणून कारभार सांभाळला. तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड हार्डिंग यांनी अठराशे पंचेचाळीस साली ऑक्टोबर महिन्यात लाहोर दरबार विरुद्ध युद्ध जाहीर केलं. या युद्धात शीख सैन्याला मुडकी, फिरोजपूर, बुद्धेवाल इत्यादी ठिकाणी पराभव पत्करावा लागला. त्यांचा अखेरचा पराभव अठराशे सेहेचाळीस साली सतलज नदीच्या काठावर साबरान येथे झाला.
या रक्तरंजित युद्धाचा शेवट नऊ मार्च अठराशे सेहेचाळीस रोजी झालेल्या ऐतिहासिक लाहोर कराराने झाला. या अंतर्गत दिलीप सिंह यांना पंजाबचा अधिपती म्हणून मान्यता देण्यात आली आणि त्यांना रिजन्सी काउन्सिलच्या अखत्यारीत ठेवण्यात आलं. तर त्यांची आई राणी जिंदानीला रिजंट म्हणून नेमण्यात आलं. शिवाय शिखांना युद्ध भरपाई म्हणून काही रक्कम भरावी लागली आणि सोबत सतलज आणि सिंधू नद्यांच्या दरम्यानचा प्रदेश इंग्रजांना सोपवण्याचे मान्य करावे लागले. ही भरपाईची रक्कम शीख भरू शकले नाहीत, त्यामुळे त्यांनी सतलज आणि सिंधू नद्यांमधील प्रदेश सोबतच गुलाबसिंगाच्या ताब्यातील स्वायत्त सार्वभौमत्वाला मान्यता दिली. british भारताचे गव्हर्नर जनरल लॉर्ड हार्डिंग यांनी kashmir आणि हजारा प्रदेश गुलाबसिंहाला स्वतंत्र कराराद्वारे विकला. हा करार काश्मीरच्या इतिहासात अमृतसर करार अठराशे सेहेचाळीस म्हणून ओळखला जातो आणि अशा प्रकारे अठराशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या पहिल्या इंग्रज शीख युद्धातून अमृतसर कराराचा जन्म झाला आणि जम्मू kashmir राज्याच्या निर्मितीचा पाया घातला गेला. सोळा मार्च अठराशे सेहेचाळीस रोजी अमृतसर करार हा महाराजा गुलाबसिंह आणि british सरकार यांच्यात झाला. या कराराद्वारे kashmir खोरे, चंबा हे भाग गुलाबसिंह यांच्या कायमस्वरूपी ताब्यात देण्यात आले आणि त्याच्या बदल्यात गुलाबसिंह यांनी british सरकारला पंच्याहत्तर लाख रुपये देण्याचे कबूल केले. थोडक्यात काय तर विकतच घेतले आणि त्यासोबत काही अटी, जसं की त्यांच्या प्रदेशाच्या सीमा british सरकारच्या संमतीशिवाय बदलता येणार नाहीत आणि कोणत्याही वादग्रस्त प्रसंगी गुलाबसिंह यांनी british सरकारचा निर्णय मान्य करणे बंधनकारक होते. एकूणच काय तर हा करार जम्मू आणि kashmir राज्याच्या स्थापनेतील एक महत्त्वाचा टप्पा ठरला होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आज आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.